बुलेटिनच्या सुरुवातीला सगळ्यात मोठी बातमी. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे दौऱ्यावर होते, मात्र मुसळधार पावसाच्या शक्यतेनं पंतप्रधान मोदींचा पुणे दौरा रद्द करण्यात आलाय. मोदींचा पुणे दौरा तात्पुरता रद्द करण्यात आला असून त्यांच्या दौऱ्याची नवीन तारीख ही लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळी एस पी कॉलेजच्या मैदानावरती पंतप्रधान मोदींची जाहीर सभा देखील होणार होती. दोन दिवसातील पावसामुळे मैदानावरती सभा मंडपात पाणी साचलेलं आहे आणि त्याचा निचरा करून मैदान कोरडं करण्यासाठी प्रशासन प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे. सभेला गर्दी व्हावी यासाठी भाजपसह महायुतीचे प्रयत्नही सुरू होते. अशातच मोदींचा हा दौरा रद्द झाल्याची माहिती समोर आली आहे. एस पी कॉलेजमध्ये जिथे पाणी साचलेलं आहे अशा ठिकाणी भराव टाकून हा संपूर्ण परिसर जो आहे, जो जलमय झालेला आहे, तो चांगला करण्याचे प्रयत्न सुरू झाले होते. मात्र त्यातच आता दौरा रद्द झालाय. नवी तारीख लवकरच जाहीर होऊ शकते. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवेकडनं. रे-, रेवती, एकीकडे आपण बघितलं पालकमंत्री आणि स्वतः अजित पवारांनी म्हटलं होतं की काहीही झालं तरी हा दौरा हा चांगल्या पद्धतीनं आम्ही करून दाखवणार, मात्र आता दौरा रद्द झालाय.
नक्कीच प्रज्ञा, जसं आपल्याला माहिती आहे की आज पंतप्रधान नरेंद्र मोदी पुणे दौऱ्यावरती येणार होते. विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन ते करणार होते. सगळ्यात महत्त्वाचं उद्घाटन म्हणजे स्वारगेट ते स्वारगेटचं जे नवीन मेट्रो स्टेशन आहे त्याचं आणि सिव्हिल मेट्रो स्टेशनपासून ते स्वारगेट मेट्रो स्टेशनपर्यंत या भुया भुयारी मार्गाचं उद्घाटन ते हिरवा झेंडा दाखवून करणार होते आणि त्याच्यानंतरच एस पी कॉलेजच्या मैदानावरती भव्य अशी सभा होणार होती आणि इतर जे अकरा प्रकल्प आहेत त्याचं देखील उद्घाटन आणि भूमिपूजन इकडनं होणार होतं. खरं तर काल अजित पवार जेव्हा इकडे पाहणी करून गेले, विविध विभागातले प्रमुख अधिकारी देखील पाहणी करून गेले होते, तेव्हा सुद्धा त्यांनी असंच आश्वासन दिलं होतं की इकडचा इकडची सभा किंवा हा दौरा रद्द होणार नाही आणि त्यासाठी तशी खबरदारीही घेतली जात होती. कारण जरी चिखल चिखलाचं साम्राज्य इकडे झालेलं होतं एस पी कॉलेजच्या मैदानावरती, इकडे वॉटरप्रूफ छत आणि एक असा सव्वा फुटाचा स्लॅब आणि डांबरीकरण हे इकडच्या मैदानावरती करण्यात आलं होतं आणि हे सगळं भर पावसात चाललेलं होतं. आणि तसंच आता आज सकाळपासून अशी देखील चर्चा होती की गणेश कला क्रीडा जे स्वारगेटच्या इकडचं एक ऑडिटोरियम आहे तिकडे देखील त्या सभागृहामध्ये ठिकाण बदलण्याची शक्यता वर्तवली जात होती, परंतु तिकडची तयारी सुद्धा जेव्हा सुरू केली तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द झाला असं माहिती कळली. आणि या दौऱ्याच्या रद्द होण्याचा मागे कारण फक्त I am डीनी आज पुणे शहरात आणि पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.